बातमी आहे पिंपरी चिंचवड महानगरपालिकेतून. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या झोपडपट्टी पुनर्वसन योजनेच्या मिलिंदनगर वेताळनगर पुनर्वसन करताना झोपडपट्टी पुनर्वसन विभागात प्रचंड भ्रष्टाचार झाल्याचे तेथील नागरिकांनी आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी आरोप केले. याबाबत झोपडपट्टी पुनर्वसनचे सहाय्यक आयुक्त अण्णा बोदडे यांच्याशी बोलले असता ते म्हणाले, अगदी नियमाप्रमाणे रीतसर वाटप झाले असून जे लाभार्थी राहिले असतील त्यांना पुढील योजनेत लाभ घेता येईल, पण भ्रष्टाचार झाला याचे उत्तर देण्याचे त्यांनी टाळले.
पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या पुनर्वसन झोपडपट्टी पुनर्वसन विभागाकडून गेले बारा वर्ष जे लोक झोपडपट्टीत राहत होती आणि त्यांचं पुनर्वसन करण्यात आलं होतं, त्यांचं पत्रा चाळमध्ये जे लोक त्यांना ठेवण्यात आलं होतं त्यांना घरं देऊ असं सांगितलं होतं, परंतु आत्ता इथं लिस्ट लागलेली आहे. त्या लिस्टमध्ये जी लोकं पत्रा शेडमध्ये राहत होती, ज्यांनी पैसे भरलेले आहेत, अशा लोकांचा इथे नंबर लागलेला नाही आणि असे लोक आता आपल्या समेत भरपूर लोक आहेत, ते लोक आता आपल्या समेत बोलणार आहेत. आपल्या समेत आता काय सामाजिक कार्य कार्यकर्ते अरुण टाक आहेत. काय सांगाल तुम्ही, काय प्रकार आहे?
साहेब, मी त्या भागातला माजी नगरसेवक आहे. माझं नाव अरुण टाक आहे. माझी आयुक्त साहेबांना एकच विनंती राहील की जे खरोखरच ज्यांना घराची गरज आहे आणि ज्यांनी सहा सहा दहा दहा वर्ष अगोदर पैसे भरलेले आहे त्यांना ते पात्र करून त्यांना पहिले घर दिले पाहिजे. आणि काही लोक तिथं पंधरा वर्ष होऊन गेली साहेब, जे तिथं राहतात आहे त्यांनाही त्या लिस्टमध्ये वगळण्यात आलेलं आहे, त्यांचं नाव नाही आलेलं आहे. आम्ही आयुक्त साहेबांना आणि अण्णा बोदडे साहेब आहे झो झोपडपट्टी पुनर्वसनचे, त्यांनाही सुद्धा त्या गोष्टीमध्ये आम्ही सांगितलेलं आहे की बाबा जे पहिले प्राधान्य त्यांना द्या, ज्यांचे घर तुम्ही दहा प दहा दहा पंधरा पंधरा दिवस त्यांना वर्षापासून झोपड हे ट्रान्झॅक्ट कॅम्पमध्ये ठेवलेलं आहे. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की आता मी येऊन इथं लिस्ट बघितलेली आहे की ज्या लोकांचे घर खरोखर त्यांना भेटले पाहिजे त्या लोकांना घर भेटलेले नाही आहे. ज्यांचं आ लग्नसुद्धा झालेलं नाही आहे त्या लोकांना त्यामध्ये घर भेटलेले आहे. याकरता हे
असे उदाहरण आहे का तुमच्या तिथे?
भरपूर उदाहरणे आहे. आम्ही त्यांना लिस्टमध्ये नावही सुद्धा सांगितलेलं आहे की बाबा तुम्ही त्यांनाही घर द्या, आमची त्या बाबतीत काही दुमत नाही आहे.
उदाहरणं म्हणजे आमच्या घराने एवढं हे झाले,
परंतु जे गोरगरीब आहे, आता हे बघा, हे बाई माझ्या घराचे कमी कमीत कमी दहा पंधरा वर्ष होऊन ते तिथं राहते. आता याच्या घरामध्ये घुशी, पाणीचा प्रॉब्लेम, ड्रेनेजचा प्रॉब्लेम, हे सगळे सापसुद्धा यांच्या घरात निघालेले आहे.
साप सुद्धा निघाले अरुण भाऊ घरात.
यांना घर दिलं पाहिजे.
साप निघाले, झाड असे तुटून आमच्या घरात पडले तर पण आम्ही तसल्या ह्याच्यात राहिलेलो.
साहेबांना मी नम्र विनंती त्यासाठीच केलेलं आहे. आणि ट्रान्झॅक्शनमध्ये कितीतरी लोक आहेत जे दहा दहा वीस वीस वर्ष झालेले तिथंच राहिले.
खरोखरच त्यांना घर दिले पाहिजे होते.
झोपडपट्टी पुनर्वसन योजनेच्या एकशे बारा घरांची सोडत आयुक्त राजेश पाटील यांच्या हस्ते काढण्यात आली. त्यानंतर एकच ऑनलाईन लिस्ट पाहायला मिळाल्यानंतर एकच गोंधळ उडाला आणि जे लोक गेली कित्येक वर्ष पत्राशेडमध्ये राहत असून त्यांचे नंबर लागले नाही आणि नको त्या लोकांचे नंबर लागल्याचे आपला आवाजकडे बोलताना सांगितले. याच बातमीचा आढावा घेतला आहे आमचे विभागीय संपादक रोहित खरगे यांनी, पाहुयात.
म्हणतो शासनानुसार जी जागे मान मागासवर्गाच्या नावावर आहेत त्या मागासवर्गांना ती जागा त्यांच्या नावावर करून द्यावे व इतरांना ज्याला घर नाही, बाबासाहेब आंबेडकरांनी जे कायदा काढला गरिबाला घर, ते गरिबाला घर भेटायलाच पाहिजे. पण जे बाबासाहेबांनी कायद्यानुसार जे घरं द्यायचं हे गरिबाला ते कोणी नगरसेवक या का कोणी बी असो तो असं दाखवतो की ते त्यांच्या मापात घरं देतात. म्हणजे कायदा ह्या लोकांना माहीत होऊ देत नाही. मला एवढं.
आमचं मी मी मिलिंद नगरमध्ये राहते सर. पा आम्हाला जवळजवळ बारा वर्ष झाले पत्रासेट दिलेली आहे आणि मी माझे मिस्टर नाही आहे, मी एकटीच आहे, मला मूलबाळ नाही आहे. मला घराचं हे नाव, आमच्या घरांचे सगळ्यांचे नाव आले, माझं नाव आलेलं नाही आहे आणि सगळ्या लिस्टमध्ये माझं नाव आहे आणि आत्ता जी काल रात्री लिस्ट काढली त्या लिस्टमध्ये माझं नाव नाही आहे. न सांगता असं कसं मी मी कुठं जाऊ? मला ना मूलबाळ ना मला मिस्टर आहेत, मी कुठं जाणार आहे? मला घर पाहिजे, मी घर येऊ कोणाला घेऊन देणार नाही. मला जर घर नाही भेटलं मी कोणालाही घर हाताला हात लावून देणार नाही आहे. व्याजाने पैसे, मी एवढे पैसे भरते व्याजाने, आणि जिथं पैसे भरते ते तर म्हणजे मी सगळ्यांना घेऊन जाईल. पाच वर्षाचे माझे व्याज किती झालं सर? आणि मला कशाबद्दल माझ्या घराचा नंबर तुम्ही वरगळलं माझं नाव? मी घराचं कोणालाही घर घेऊन देणार नाही मला जर घर नाही भेटलं तर. मी इथं जा पूर्ण रॉकेल होतून जाळून घेईल माझ्या हातात जर घर नाही आलं तर. त्याच्यानंतर पुढच्या वेळेस आता आम्ही पंधरा वर्ष थांबलोय, अजून पंधरा वर्ष अजून हे हे करता करता माझे मिस्टर वारले, म्हणजे आम्ही पण त्याच्यामध्ये तेच व्हायला पाहिजे का? म्हणजे आमचं घर वरगळलं जाणार ना. त्या पत्रासेडलाच आमचे मिस्टर वारलेले आहेत. माझ्या मिस्टरांना झाले सात वर्ष, आता सातवं वर्ष लागल. मी सात वर्ष तिथे एकटीच राहते सर. आणि सगळ्यांना माहिती आहे माझ्या माझी काय परिस्थिती सगळ्यांना. निकिता कदम आमच्या इथे ते हे आहेत, त्यां सगळ्यांमध्ये माझं नाव आहे. म्हणजे असं कसं तुम्ही करणार? ज्याला गरज आहे घराची त्याला घर नाहीये आणि ज्याला गरज नाही त्याला तुम्ही घर देताय. हा कुठला न्याय आहे तुमचा? सविता रवींद्र पांचाळ. नाही का पावती? फोटो बस आता नाही आणलेला मी, ही पावती घ्या.
त्यांना घर नाही, ज्यांचे फोटोपास नाही त्यांना घर आहेत आणि ज्यांचे घरं तरी तुटलेले नाही त्यांना तरी घरं आहेत आणि जे लग्न नाही झालं त्यांना घर आहे, ज्यांना एक एक माणसांना पाच पाच घर आहेत आणि हे लिस्टमध्ये लिस्टमध्ये आहे. आम्ही खोटं नाही सांगत, ती लिस्ट बघा. आणि आम्ही पैसे भरायला गेलो तर काय म्हणतात, जे फोटोपास आहे ते एक घराचे फोटोपास भरा आणि चार घर तुम्हाला नाही भेटणार. आणि ज्यांचे फोटोपास नाही, काय नाही, काय प्रॉब्लेम नाही त्यांना, म्हणजे तसं पैसे खाऊन पण काय करून कसं काय दिलं त्यांना काय माहीत, आपल्याला तर नाही माहीत, ह्यांचं काम ह्यांनाच माहीत. आणि ह्यांच्याकडे मोठं मोठं माणसं आता त्यांचा हा हात त्यांचा वर आहे, त्यांचं काम होतंय. आपलं हातावर कुणी हातच हातच नाही, आपलं काम कोण करणार?
पोरं सतनाम सिंग टाक आहे.
मी पत्रा साईडला राहते, पंधरा वर्ष झाले आम्हाला पत्रा साईडला राहून. मी पैसे सुद्धा भरलेले आहे, मी पैसे भरलेले आहे, पैसे भरून सुद्धा माझं लिस्टला नाव नाही आहे. आणि त्यांच्या ह्यांच्याकडे आले तर इकडे जावा तिकडे जावा. चार घर आहेत आमचे, चार घरातून दोनचे नाही आम्ही पैसे भरत. आम्ही पैसे भरलेत, पैसे भरले, माझ्याकडे पावती आहे, चिठ्ठी आहे, समजा आहे, तरू तरीही मला लिस्टमध्ये माझं नाव नाही आहे. काय मी आले तर इकडे काय प्रकरण आहे हे बघा, हे मी लिस्ट हे बघा, मला पैसे भरून दोन तीन वर्ष झालेले आहेत, हे तीन वर्ष झालेले आहेत, लिस्टमध्ये नाव नाही आहे, काय नाही. नगरपालिकेला सुद्धा मी चेक करून आले, आमचे पैसे जमा आहे.
मी वेताळनगर येथे दोन हजार सातमध्ये महानगरपालिकेने आमची जमीन घेतली, प्लॉट घेतला, म्हणजे जागा होतं, माझं घर होतं. म्हणले की पुनर्वसन विभागामध्ये तुम्हाला घर देण्यात येईल, पण पुनर्वसन विभागामध्ये आम्हाला घर देण्यात आलेलं नाही. पत्राशेडमध्ये टाकलं, पत्राशेड तोडून टाकलं. तिथून मग आम्ही रूममध्ये कब्जा केला. कब्जा केल्यानंतर बावीस लोकांनी या ठिकाणी कब्जा केल्यानंतर नगरपालिका वेळोवेळी आम्हाला पोलिसांचा दबाव आणि मारहाण करण्याची भीती दाखवून घर खाली करा म्हणून सांगतात.
नाव काय तुमचं?
असदुल्ला बेग.
काय तुमचा काय प्रश्न आहे?
आणि मी- मला पण घ माझं पण नाव लिस्टला नाही आलेलं.
काय सांग,
पैसे भरून मला सहा वर्ष झाले नगरपालिकेत.
किती कुठं राहाल तुम्ही?
पे मिलिंदनगर नगर पिंपरी.
पैसे भरले तुम्ही?
हो, सहा वर्ष झाले.
मी राहायला वेताळनगरमध्ये आहे. तर आमचं इथं घर होतं, तर ते आम्हाला पाडून आम्हाला प पत्राशेडला शिफ्टिंग केलं. मग तिथून आमचं पत्राशेड तोडलं, मग आम्हाला कुठंच त्यांनी जागा दिली नाही, म्हणून आम्ही वेताळनगरचं घर घराचं लॉ लॉक तोडून आम्ही तिथं राहतोय आता सध्या.
आज महानगरपालिकेच्या वतीने जे लिस्ट लागली झोपडपट्टी झोपडपट्टी पुनर्वसन पुनर्वसन याची पत्राचाळमध्ये लोक, त्यांनी सांगितले की काही लोकांनी आमचे पैसे भरलेले आहेत परंतु आम्हाला घर दिलेले नाही आहे. त्याच्याविषयी काय सांगाल तुम्ही? काहींनी तर भ्रष्टाचाराचे आरोप केले.
पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या वतीने मिलिंद नगर येथे पुनर्वसन प्रकल्प, झोपडपट्टी पुनर्वसन प्रकल्प राबवण्यात येत आहे आणि गेल्या अनेक वर्षापासूनचा तो प्रकल्प आहे. एका इमारती सा मध्ये एकशे बारा सदनिका आहेत आणि एकशे बारा सदनिकांसाठीचे संगणकीय सोडत आज माननीय आयुक्त राजेश पाटील साहेब यांच्या हस्ते काढण्यात आलेली आहे. ज्या लाभार्थ्यांनी आम पात्र आहेत, सन दोन हजारच्या शासन निर्णयानुसार जे पात्र झालेले आहेत त्यांना पहिल्या प्राधान्य यादीत आपण समाविष्ट केलेलं आहे. त्याचबरोबर नंतरचे लाभार्थी जे दोन हजार पंधराच्या शासन निर्णयानुसार पात्र झालेले आहेत, अशा प्रकारचे जे लाभार्थी आहेत ही संख्या जी आहे ती आपली एक्सेस झालेली आहे, म्हणजे एकशे बारापेक्षा अधिक लाभार्थ्यांची संख्या झालेली आहे. आम्ही ज्या लाभार्थ्यांनी कागदपत्र सबमिट केलेले आहेत, ज्यांनी स्वहिस्सा रक्कम जी असते त्या महानगरपालिकेच्या वतीने निश्चित केलेली ती भरलेली आहे आणि ज्यांचं यादीमध्ये मूळ यादीमध्ये नाव आहे सन दोन हजारच्या याच्या झोपडपट्टी पुनर्वसनाच्या आणि ज्यांचे पत्राशेड आपण काढून निष्कासित करून त्यांना पुनर्वसनाचा लाभ देणार आहोत, अशा नागरिकांची, अशा लाभार्थ्यांची आज सोडत काढण्यात आलेली आहे.
ज्यांनी आपला स्वहिस्सा रक्कम भरलेली नाही त्यांचा यामध्ये समावेश नाही. ज्यांनी भरलेली आहे स्वहिस्सा रक्कम आणि कागदपत्र सबमिट करून त्यांचा पुरावा दाखल करून पात्र झालेले आहेत, या सर्व लाभार्थ्यांची या ठिकाणी सोडत काढण्यात आलेली आहे. त्यामध्ये एकशे बारा लाभार्थ्यांची स सोडत काढण्यात आल्यानंतर उर्वरित जे लाभार्थी आहेत, जे पात्र आहेत आणि ज्यांनी स्वहिस्सा रक्कम भरलेली आहे, परंतु त्यांना या बिल्डिंगमध्ये जेवढी काही एकशे बारा होते त्याच्या शिवाय ते बाहेर आहेत, तर त्यांनाही आपण महानगरपालिकेच्या वतीने इतर प्रकल्पामध्ये लाभार्थी म्हणून त्यांना लाभ देण्याचं नियोजन मा या ठिकाणी करण्यात आलेलं आहे आणि तशा प्रकारचं माननीय आयुक्त यांनी या ठिकाणी जाहीरही केलेलं आहे. सर्वेक्षण आपण या ठिकाणी जे पहिल्यांदा दोन हजार दोनला झाले होतं ते दोन हजार दोनची यादी ग्राह्य धरतो आणि नव्यानं ज्यांनी कोणी जे लाभार्थी नव्यानं ॲड झालेले आहेत त्यांचं पुन्हा एकदा तपासणी करून मग आपण लाभार्थी निश्चित करतो. त्यांनी त्यासाठी जे कागदपत्र सबमिट करायचे असतात की मी दोन हजार पूर्वीचा इथला रहिवासी आहे किंवा दोन हजार पंधरा पूर्वीचा काय रहिवासी आहे, शासनाचा जो निर्णय आहे त्या निर्णयानुसार जे काही पुरावे लागत आहेत तिथला रहिवासी पुरावा त्यांनी सबमिट केल्यानंतर आपण त्याला लाभार्थी म्हणून निश्चित करतो आणि कोणत्याही लाभार्थ्यांवरती अन्याय होणार नाही अशा प्रकारची प्रशासनाची भूमिका आहे आणि कोणीही गरीब आणि व्यक्ती ह्या लाभापासून वंचित राहू नये यासाठीच हा महानगरपालिकेचा झोपडपट्टी पुनर्वसन प्रकल्प आहे आणि त्यामुळे कोणीही राहणार वंचित राहणार नाही याची दक्षता महापालिका प्रशासन घेत आहे.